दक्षिण काशीतील श्री क्षेत्र जुने पैठणमधील प्राचीन भगवती कालिका देवी मूर्तीची पुनश्च प्राणप्रतिष्ठा हरिभक्त परायण श्रीप्रसाद महाराज अमळनेरकर मठाधिपती यांच्या हस्ते पुरोहितांच्या मंत्रघोषात संपन्न करण्यात आली. मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने 5 दिवसीय धार्मिक विधी पार पडला. या सोहळ्याचा प्रारंभ दिनांक 20 डिसेंबर रोजी मिरवणुकीने करण्यात आला, तर दिनांक 24 डिसेंबर रोजी पूर्णाहुतीने सोहळ्याची सांगता करण्यात आली. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्यातील विविध धार्मिक विधी सौ वर्षाताई विलास भुमरे व शिवराज भुमरे यांच्या हस्ते पुरोहित दत्तात्रय पोहेकर, सतीश वाघेश्वरी, रेणुकादास गर्गे, रवींद्र सालजोशी, दीपक जोशी, योगेश चक्रे, गणेश मुळे, कैलास देशमुख, विनोद कुलकर्णी, सौरभ पोहेकर यांच्या मंत्रघोषात संपन्न झाला. रंगाराटी येथील कालिका देवीचे मंदिर खासदार संदीपान पाटील भुमरे व आमदार विलास भुमरे तसेच छत्रपती शिवाजी संघ, शिवयोद्धा ढोल पथक, कालिका देवी महिला भक्त मंडळ व महिलांच्या भाविकांच्या पुढाकाराने भव्यदिव्य असे मंदिर उभारण्यात आले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.